श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप श्रीमंत बनायचे असेल तर आजच्या या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. हा मंत्र जर तुम्ही 108 वेळा ऐकला तर तुम्हाला आनंदी आणि श्रीमंती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. सद्गुरू ब्रह्मांड नायक श्री बाळूमामांचा हा पॉवरफुल मंत्र आहे. हा सर्वात शक्तिशाली मंत्र असून कधीही व्यर्थ जात नाही. जो कोणी भक्त या मंत्रावर विश्वास ठेवून हा मंत्र ऐकतो त्याला निश्चितपणे धनसंपत्ती प्राप्त होते. तर भक्तांनो, आता ही संधी गमावू नकाल. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ मिळाला असेल तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. प्रेमळ भक्तांनो, हा मंत्र अद्वितीय आणि चमत्कारिक आहे. या मंत्राने लाखो भक्तांची तिजोरी भरली आहे. भक्तांनो, तुम्हाला सर्व आर्थिक गरजा पूर्ण करायच्या आहेत. तुमच्याकडे सतत पैसा येत राहावा असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या व्यवसायात वृद्धी व्हावी असे तुम्हाला वाटत असेल, तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात तुम्हाला अपयश नको असेल, तुम्ही केलेली सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण व्हावी, तर तुम्ही या सद्गुरू बाळूमामाचा हा मंत्र आवर्जून ऐका. भक्तांनो, घरातील वाढत्या गरिबीमुळे तुम्ही पण हैराण आहात का? तुम्हालाही सतत कोणती ना कोणत्या कामासाठी कर्ज घ्यावे लागत आहे का? घरातील दारिद्र्य कमी करण्यासाठी हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलवरती फक्त 15 मिनिटे लावून ठेवा. हा मंत्र तुमच्या सर्व समस्यांना आणि संकटांना मुळापासून नष्ट करून टाकतो. जर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी हवी असेल, त्याचबरोबर अहोरात्र कष्ट करून हातामध्ये पैसा टिकावा अशी तुमच्या इच्छा असेल, तर या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी एक साधा आणि सोपा मार्ग आहे. आपल्याला सद्गुरू बाळूमामांचं नामस्मरण करायचं आहे. जो कोणी भक्त 108 वेळा हा मंत्र ऐकतो त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतात. या मंत्रातील ते शब्द नसून जागरूक शक्ती आहे. ती तुम्हाला गरिबीतून श्रीमंतीकडे नेऊ शकते. या मंत्रामुळे जीवनातील सर्व अडचणी व अडथळे दूर होतात. तुम्हाला उत्तम आयुष्य आणि ऐश्वर आणि धनसंपत्तीचा लाभ मिळतो. श्री सद्गुरू बाळूमामांचा चमत्कारिक आणि आशीर्वाद पण तुम्हाला मिळतो. तुमचा बाळूमामा शक्तीवर विश्वास असेल तर 15 मिनिटे हा मंत्र ऐकत राहा.
हा मंत्र तुमचे नशीब बदलून टाकेल, समृद्धीचे दरवाजे उघडतील. भक्तांनो, ज्यांनी हा मंत्र खऱ्या मनाने ऐकला त्याचे घर धनसंपत्तीने भरलेले आहे. लोकांच्या आयुष्यात धनसंपत्तीची कोणती कमतरता नाही. ते दान पुण्य करण्यास सदैव तत्पर असतात. होय प्रेमळ भक्तांनो, हा बाळूमामांचा चमत्कार आहे. हा मंत्र ऐकल्यानंतर चारही दिशांनी धनसंपत्ती येऊ लागते. विश्वास बसत नसेल तर तुम्ही हा मंत्र ऐकून बघा. मग बघा तुमचे गरिबीचे दिवस कसे श्रीमंतीत बदलू लागतात. तुम्ही फक्त या मंत्राचा जप करून सोडून द्या. शेवटपर्यंत हा मंत्र ऐकत राहा. मंत्र ऐकत असताना आपल्या बाळूमामांजवळ आपली इच्छा व्यक्त करा. मंत्र ऐकत असताना किंवा जप करत असताना तुमची इच्छा बाळूमामापाशी व्यक्त केल्याने ती इच्छा बाळूमामापर्यंत पोहोचते. भक्तांनो, या मंत्राचे उच्चार कधीही व्यर्थ जात नाही. त्यामुळे या मंत्राचे उच्चार खऱ्या मनाने करा. मग तर चला बाळूमामा भक्तांनो, ज्यादा वेळ न घेता या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूया.
बाळू मामा नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, मुळे महाराज नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, हलसिद्धनाथा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, मुळे महाराज नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, हलसिद्धनाथा नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, मुळे महाराज नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. मेंढी माऊली नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय. मुळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय. हलसिद्धनाथा नमः शिवाय. नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. मेंढी माऊली नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय. मुळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय. हलसिद्धनाथा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. मेंढी माऊली नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय. मुळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय.